आष्टकर साहेब, आज तुमचा वाढदिवस आहे, अनेकांनी तुम्हाला अभिष्ट चिंतन केलेलं आहे, काय बोलाल तुम्ही?
Thank you. काही नाही, लोकांचं प्रेम आहे. लोक दरवर्षी येऊन आपल्या वाढदिवसा दिवशी शुभेच्छा देऊन जातात. त्यांचा मी सगळ्यांचा आभारी आहे आणि ऋणी आहे त्या लोकांचा. भविष्यात लोकांकडनं सुद्धा आम्ही जशी काही पावलं क्रांतिकारी उचलून जे काही सामाजिक जीवनात आपलं नाव मोठं करण्याचं काम केलं, तसं इतर कार्यकर्त्यांनीसुद्धा त्या पद्धतीनं कार्य करावं आणि मोठं व्हावं, हीच त्यांची मी त्यांना सगळ्या शुभेच्छुकांना माझ्याकडनं आशीर्वाद देतो. आणि पुढील काळ फार वाईट आहे. या वाईट काळामध्ये जीवन जगणं कठीण आहे. अशा काळामध्ये सर्व लोकांनी नीटनेटकं थोडक्यात आपलं सगळं करावं, कारण महागाई, बेरोजगारीसारखे मोठे मोठे विषय या देशात आहे, ज्याच्यामुळे देश वेठीस धरला गेला आहे आणि हाताला काम नाही लोकांच्या. महागाईमुळं लोकांचे घरचे सगळे संतुलन बिघडून गेले, बजेटचं म्हणजे घरगुती सगळं संतुलन बिघडलेलं आहे. अशा परिस्थितीत लोकांनी थोडं नीटनेटकं वाकून कमी खर्चात थोडं आपलं जीवन व्यापन करावं, अशा लोकांना मी आजच्याच प्रसंगी शुभेच्छा देऊ शकतो.
तर तुम्ही राजकारणी, समाजकारणी आहात, तुम्ही काय संकल्प केलेला आहे?
हो, दरवर्षी मी एका गरीब कुटुंबाची एक कोणतीही मुलगी असेल जो एकदम अत्यंत गरीब आहे, त्याला आम्ही दरवर्षी एक लग्न करून देण्यासाठी जे काही जेवणाचा वगैरे खर्च येतो तो मी माझ्याकडनं देत असतो आणि तो मी निरंतर जिवंत तोपर्यंत करत राहील.
भाऊ, तुम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात आणि या भागामध्ये काँग्रेस पुनर्जीवित झालेली आहे.
हो,
रामटेकचे जे खासदार आहेत ते निवडून आलेले आहेत आणि या विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात लीड मिळालेली आहे. काय या संदर्भात तुमचं मत आहे?
सर्वात आधी तर श्यामकुमार बर्वे जे निवडून आले त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि मोदींच्या विरोधात वातावरण जे होतं, मी महागाई आणि बेरोजगारीचं बोललो, संविधानाच्या बाबतीत सुद्धा तसंच झालं. संविधान 400 पारच्या नाऱ्यामुळे संविधान बदलतील की काय या दृष्टिकोनातून सामान्य जनतेने, मतदारांनी स्वतःच निर्णय घेतला की आमच्या संविधानाला जर हात लावणार असतील तर आम्हाला मोदी नको, मोदीचा माणूससुद्धा नको, म्हणून श्यामकुमार बर्वेंना मतं मिळालेली आहे. दुसरा मुद्दा महागाईचा होता, तिसरा मुद्दा बेरोजगारीचा होता आणि चौथा मुद्दा भ्रष्टाचाराचा होता. ज्या लोकांनी कालपर्यंत ज्या लोकांवर आपण आरोप केले, यांनी एवढे करोड खाल्ले, तेवढे करोड खाल्ले, एवढी संपत्ती जमवली, तेवढी संपत्ती जमवली, अशा लोकांनासुद्धा लोकांनी नाकारलेलं आहे. त्याचं फलस्वरूप असं की श्यामकुमारजी बर्वे निवडून आले.
लोकसभेला सर्वात जास्त नागपूर जिल्ह्यातून ग्रामीण भागातून सर्वात जास्त लीड हिंगणा तालुक्यातून आहे, हिंगणा विधानसभा मतदारसंघातून आहे. आणि त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस पक्ष असो की शिवसेना असो, या सर्व कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत केली आणि श्यामकुमार बर्वे यांना निवडून आणलेलं आहे.
भाऊ, विधानसभेची आता निवडणूक होणार आहे,
हो, मी सिनियर मोस्ट असल्यामुळे मी माझा दावा राहील की मला तिकीट द्यावी, मी तिकीट माझ्या पक्षाकडे मागेल. जर पक्षाने दिली तर निवडणूक लढेल, जर दिली नाही तर तो नंतरचा विषय आहे, पण तोपर्यंत मी पक्षाकडे मागणी करणार आहे.
राष्ट्रवादी सुद्धा इथे दावा करते.
राष्ट्रवादीचा कॅन्डिडेट 3 वेळा हारलेला आहे इथे, त्याच्यामुळे त्यांचा दावा फोल आहे, त्यांना देऊ नये तिकीट.
सुनील केदारांनी इथून लढण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, तुमचं मत काय?
आमचे नेते आहेत, ते जर लढत असतील तर त्यांच्यासोबत राहू, सुनील केदारांच्या सोबत राहू, पण त्यांना पंजावर लढावं लागेल. ते जर म्हणत असतील की मी तुतारीवर लढतो आणि आम्हाला मदत करा, तेव्हा आम्हाला विचार करावा लागेल.
नाही, केदार साहेब तर काँग्रेसचीच आहे, ते पंजाबच लढतात.
हो, पंजाबवर लढले पाहिजे ना.
हो, जर पकडून घ्या, बाय the way Kedar साहेब इथनं लढले नाहीत आणि तिकीट ती मागणाऱ्यांची संख्या वाढली आहे आणि जर बाय the way पकडून घ्या तुम्हाला जर तिकीट मिळाली नाही तर अशा वेळेस तुम्ही काय अपक्ष लढणार का?
हो, हां, मोठे लोक आहेत. पक्षाचं काम करू. कारण मला राहुलजी, प्रियंकाजी या लोकांनी या देशात जे रान उठवलं, जी मेहनत घेतली, त्याचा आज फलस्वरूप आहे का मोदीसारख्या तानाशाहाला थांबवण्यात थोडंफार यश मिळालं, तर त्यांच्यासोबत राहावं लागेल मला.
म्हणजे विधानसभेमधनं असं म्हणणार का की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा इथनं आमदार बनेल कुठल्याही?
हो, निश्चितच उमेदवार त्या तोळीचा दिला पाहिजे. जातीय समीकरणं जोडून जर उमेदवार दिला तर 100% इथे काँग्रेसचा उमेदवार निवडून येऊ शकतो. पण जातीय समीकरणानुसार
काय असं वाटतंय की मतदारांचं प्रेम हे काँग्रेस आणि मित्र पक्षांवरती आहे?
लोकांच्या मनात आज देशामध्ये मोदीला पर्याय म्हणून राहुल गांधी आणि प्रियंका गांधीकडे बघितलं जातं. त्याच्यामुळे सर्व लोकांची इच्छा आहे की राहुलजी या देशाचे प्रधानमंत्री व्हावे, प्रियंकाजी मोठ्या पदावर असाव्या आणि यांनी सर्वसामान्य नागरिकांची सेवा करावी, सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा, म्हणून लोक राहुलजीकडे बघतात आणि प्रियंकाजीकडे बघतात. त्यांच्यासोबत जनता आहे. राष्ट्रवादीला मतं त्यांना आता आघाडी असल्यामुळे एकामेकाला मतं द्यावी लागतात, कारण उद्या जर इथे राष्ट्रवादीला तिकीट गेली तर आम्हाला मतं द्यावं लागेल, आमच्या कोट्यात आली त्यांना मतं द्यावं लागेल. पण जे काही श्रेय आहे ते राहुलजी आणि प्रियंकाजी आणि नंतर शरद पवार साहेबांचं आहे आणि उद्धवजीचं आहे. या लोकांना कडे पाहून लोकांनी मतदान केलेलं आहे.
बाबा हो, जसं मतदारांकडनं तुम्हाला अपेक्षा आहे तशाच अपेक्षा मतदारांच्या तुमच्याकडनं आहे, त्या तुम्ही त्यांच्या अपेक्षांवरती खरे उतरणार का?
मला जर संधी मिळाली आणि इथल्या जनतेने जर मला विधायक बनवून जर विधानभवनात पाठवलं तर माझ्या डोक्यात फार मोठ्या मोठ्या कल्पना आहेत. त्या कल्पना मी साकार करू शकतो, कारण मी जिल्हा परिषदमध्ये 10 वर्ष जिल्हा सदस्य होतो. मला प्रशासनाचा चांगला दांडगा अनुभव आहे. त्या दांडग्या अनुभवाचा मी फायदा जनतेला देऊ शकतो. मग जनतेच्या विकासाची कामं, जनतेची वैयक्तिक कामं, जनतेची मग तहसीलदार, कलेक्टर लेवलची कामं असो की पोलीस स्टेशन किंवा CP लेवलची कामं असो, त्या कामातून त्यांना कसं आपण त्यांच्या कामांना मदत करू शकतो, त्यांचं काम कसं करून देऊ शकतो, याचीसुद्धा आपल्याकडे ती कसोटी आहे आणि ते आपण त्यावर खरे उतरू.